नमस्कार मित्रांनो, Farm-life यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज मी माझ्या गार्डनमधील फुले तुम्हाला दाखवणार आहे. त्यापैकी हे सर्वात सर्वप्रथम हे बघा, हे गुलदवडीचं फुल आहे. हे खूपच छान आणि आकर्षक असं हे फुल आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कशी छान फुले याला आलेली आहेत. त्यानंतर हे बघा, दुसरी फुले आहे गुलाबाची. हे बघा, हे गावरान प्रजातीचं गुलाबाचं फुल आहे. याला अनेक फुले आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तसेच त्यानंतर हे झेंडू आहे, बारीक झेंडू. चला आणखी पुढे व्हिडिओ दाखवतो तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर बघा, हे कर्दळीचं फुल आहे. हे बघू शकता कर्दळीचं कसं छान फुल आहे. त्यानंतर बघा, पिवळ्या रंगाचं हे गॅलार्डियाचे फुले आहेत. समोर आणखी हे बघा सदाफुलीचे आहे. तसेच हे जास्वंदाचं मोठं फुल आहे. बघा किती सुंदर हे जास्वंदाचं फुल दिसतंय. आणखी जास्वंदाची दुसरी एक आणखी व्हरायटी दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही जास्वंदाची सर्वात जास्त फुले येणारी व्हरायटी आहे. आणखी दाखवतो मी तुम्हाला समोर, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आणखी जास्वंदाची काही वेगळ्या प्रकारची फुले आहेत. त्यानंतर इथं समोर लावलेली यामध्ये हे पारिजातकाचं एक झाड आहे, याला फुले नाही सध्या. त्यानंतर हे बघा, गुलाबाची आणखी एक व्हरायटी आहे पिवळ्या रंगाची. त्यानंतर हा मोगरा आहे. मोगऱ्यानंतर हे गॅलार्डियाचे फुले आहेत काही आणखी. तसेच ब्रह्मकमळ आणि हा हजार मोगरा नावाचं एक आणखी झाड आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.